Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, मला एक गोष्ट आठवते आहे आणि माझं मन मला सांगत आहे की नाना आहेत आणि ते जिवंत आहेत. तर यावरती ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, मला तर असं वाटतं की नानांनी कुठला तरी क्लू असा सोडला असेल जेणेकरून आपण त्यांना शोधू शकतो आणि तो क्लू कोणता आहे ते सुद्धा आपल्याला शोधून काढावं लागणार आहे. इकडे आपल्याला पाहायला मिळेल की अर्जुनच्या गाडीमध्ये काहीतरी लिहिलेलं असतं आणि त्यावरती नानांनी लिहिलेलं असतं की मी नानासाहेब मला सोडवण्याचा प्रयत्न करा आणि माझी मदत करा. आता हे वाक्य सगळं पूर्ण अर्जुन वाचतो आणि अर्जुनला वाचल्यानंतर ते खूपच आश्चर्य वाटतं आणि हे कोणी लिहिलं असेल असं सुद्धा त्याला वाटायला लागतं. त्यानंतर अर्जुन सायली जानकीला फोन करतात आणि सायली जानकीला सगळी माहिती सांगते आणि जानकीला म्हणते की आम्हाला आत्ताच आमच्या गाडीमध्ये एक मेसेज मिळालेला आहे आणि तो मेसेज काय आहे तो तिला सांगितला जातो. तर इकडे लगेच तर इकडे लगेच ऐश्वर्याला भनक लागते की आता सगळं काही जानकीला माहिती झाले आहे आणि तो म्हातारा पनवेलमध्ये आहे हे तिला कसं काय माहिती झालं. काहीही केलं तरी जानकी त्या म्हाताऱ्यापर्यंत पोचता कामा नये. मी नानांना आत्ताच फोन करून सांगते, ते तिचा चांगलाच बंदोबस्त करतील. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये.